संपूर्ण शहरात देवीचा जागर सुरू असताना पेण शहरातील कुंभार आळी येथील श्री कृपा पॅराडाईज सोसायटीत नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला जात आहे. 9 दिवस देवीची पूजार्चा, आरती आणि सेवा सोसायटी सदस्यांच्या सहभागातून नित्यनियमाने पार पडत आहे. उत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी राहुल पाटील, प्रमोद यादव यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी विशेष मेहनत घेत आहेत. दररोज भजन, कीर्तन, महिलांचे नृत्य, गाणी यांसारखे विविध सांस्कृतिक कार्यक्रम रंगतदार होत आहेत. यंदाच्या उत्सवाचे यूट्यूब स्टार मकरंद खास आकर्षण ठरले. त्यांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर आपल्या सुमधुर आवाजात गाणी सादर केली. त्यांच्या गायनाने वातावरण भारावून गेले. त्यांच्या गाण्यांवर महिलांसह सोसायटीतील नागरिकांनी मनसोक्त नृत्य करत आनंद लुटला. सोसायटीतील सर्व सदस्यांच्या सक्रिय सहभागामुळे आणि एकजुटीमुळे नवरात्र उत्सवच नव्हे तर दहीहंडी, गणेशोत्सव, होळी असे विविध सण आम्ही प्रत्येक वेळी अधिक सुंदर आणि उत्साहात साजरे करतो, असे सोसायटी अध्यक्ष मच्छिंद्र पाटील यांनी सांगितले.
नमस्कार. कुंभार आळी पेण येथे श्रीकृपा पॅराडाईज या सोसायटीमध्ये 2023पासून ते आज 2025पर्यंत गेली 3 वर्ष नवरात्र उत्सव आम्ही मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा करत आहोत. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व सोसायटी धारकांचा मोठा सहभाग आहे. ह्या कार्यक्रम अतिशय सुंदर पार पाडण्यासाठी राहुल पाटील आणि प्रमोद यादव आणि आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची खूप मेहनत असते आणि हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने इथे साजरा करण्यात येते. तसेच अनेक वर्षभराचे कार्यक्रम, दहीहंडी असेल, गणपती उत्सव असेल, इतर सर्व होळीचा कार्यक्रम असेल, अगदी भक्तिमय आणि एकत्रितरित्या सर्व कार्यक्रम पार पाडले जातात. मनापासून सोसायटीच्या सर्व लोकांना मी धन्यवाद देईन, कारण सर्व एकत्रित येऊन हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने पार पाडतात.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.